सो नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज मित्रांनो गौरी बसले आहेत ना, आज आपला सहावा दिवस आहे. उद्या आपले बाप्पा जाणार आहेत. तर आज आपला भूषण काका येणार आहे. तर पाऊस वगैरे पडतोय खूप. भूषण काका येणार तर बघूया संध्याकाळी काय होतंय. जो कोणी आपले चॅनल नवीन असणार लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि आपला बाप्पा आहे आणि आपली मकर तुम्ही बघितली असेल, आपला ब्लॉग अपलोड झाले. पाऊस पण खूप पडतोय आणि आपली गाडी बघा. सो मित्रांनो, आणि अन्वय पण आहे अजून. तर बघूया आज जेवढं शूट होतं करता येईल ते करूया, नाहीत मग उद्या पण हा ब्लॉग कंटिन्यू करूया. लवकरात लवकर जो कोणी चॅनल नवीन आहे लवकरात लवकर सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले शंभर के लवकरात लवकर करायचं. चला बघूया आपण पुढे भेटूया संध्याकाळी. भूषण येणार आहे, बघूया काय होते. मित्रांनो आर्यन आले इकडं घरी. आर्यन एकटा आलास?
पप्पा आले.
दीदी ना आली काय?
ती नाही यायला झाले.
बघा मित्रांनो आर्यनची गाडी. सो मित्रांनो आता आर्यन चाललेलं आहे घरी. तर बघूया भूषण कधीपर्यंत येतो. आर्यन चाललेलं आहे. टाटा. सो मित्रांनो आता संध्याकाळ झाली आणि भूषण काय येईल आता थोड्या वेळात. अन्वय वगैरे आले, आर्यन पण गेले आहे घरी. तर बघूया आज कसं होतंय. सबस्क्राईब करा जो कोण नवीन असेल लवकरात लवकर. मित्रांनो इथे ढोलकीला आम्ही तयार करतोय. फायनली भूषण काय आलेले आहे मित्रांनो. भूषण काय आलेले आहे मित्रांनो इकडं
अभी मजा आएगा ना भिड़ो.
इकडं भूषण काय कर.
The next day.
So मित्रांनो आता सकाळचे सहा वाजले आहेत ना. आत्ता मी आलेलो आहे खेळून. रात्रभर खेळत होतो पत्ते वेळंदा यांची इथं. तर मी काही शूट वगैरे केलं नाही. आता आलेलो आहे मी सकाळी, भूषण वगैरे कामाला गेले. तर बघूया आज गणपती विसर्जन आहे, तर आज सेकंड दिवस आहे आपला. तर बघूया आज जेवढं शूट घेता येईल तेवढं घेऊया. तर आता सहा वाजले, आत्ताशी आलो आहे मी घरी. तर बघूया, सबस्क्राईब करा लवकरात लवकर. सो मित्रांनो आता दुपार झाली, दोन वाजलेले आहेत. मी उठलेले, आता जेवण वगैरे झालं, जेवण वगैरे झाले आपलं. तर बघूया आता काय होतं. भूषण वगैरे येतोय, भूषण कामाला गेलेला. तर आज जेवढं होईल तेवढं शूट करूया आपण. बघूया कसं काय. लवकरात लवकर सबस्क्राईब करतो पण नवीन असेल त्यांनी. तर आता जेवण वगैरे झालं आणि बाप्पाचं आज विसर्जन आहे त्यामुळं.
सो मित्रांनो, आता संध्याकाळ झाली आहे, पाच वगैरे पाच वगैरे वाजलेत. तर रथ वगैरे निघाले, गणपती पण आपले निघतील थोड्या वेळात. तर आपलाच रथ आहे आपला यांचा नातेवाईकांचं ते तुम्हाला दाखवतो आंबा रथ कुठे आहे. सो मित्रांनो, भूषण काकाचं नक्की नाही आहे तो येणार आहे का नाही, तर बघूया कसं होते. आता रथ बीत आहे इकडं, नेटमुळे तुम्हाला दिसत नाही बघा. रथ बीत आहे इथं. इथे संभव असला आपला सम्मेळन मोरे इलेव्हन. तर मित्रांनो बघूया आता आमच्या संध्याकाळपर्यंत गणपती निस- निघतील. जेवढं शूट शूट होईल
आता निघणार आहेत चार वाजता.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
चार वाजता निघतील आता, चार पाच वाजता. तर आपलं जेवढा शूट होईल तेवढा आपण करूया. चला. सो मित्रांनो, आता मामा
मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
मामा यांची इथली आरती झालेली आहे, तर आता आपली इथली बाकी. तर बघूया आता लवकरात लवकर आरती करूया. मित्रांनो, आता आम्ही आमचा गणपती घेऊन चाललोय. ते बघा इकडं नाचतायत, इकडं आमचा गणपती चाललाय. आवाज येत नसेल मित्रांनो.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी देवा आज्ञा.
तर ना आता आमचं गणपती वगैरे विसर्जन झालेलं आहे इथे. इथं वगैरे विसर्जन करून घेऊया. आता विसर्जन वगैरे केलंय मित्रांनो. अजून भूषण काय आला नाही. बघूया काय होते, भूषण काय येतंय का नाही. इथं वगैरे केला विसर्जन.
कॉल कर भूषण दादाला.
हा करतो. चला मित्रांनो, सबस्क्राईब करा लवकरात लवकर. सो मित सो मित्रांनो, तर आता मी गणपती विसर्जन करून वगैरे आलोय घरी, कपडे वगैरे चेंज केले आहेत. तर बघूया आज आरती वगैरे घेऊया आपण. तर आज जेवढं होईल तेवढं आपण शूट केला. तर आता बघूया काय करते. आणि उद्या आपल्या मामाकडे जायची बहुतेक. तर बघूया आज जर का उद्या कंटिन्यू करता आलं तर करू, नाही तर आजच एंड करूया. बघू लवकर लवकर सबस्क्राईब करा मित्रांनो. शंभर के करते किती वेळा बोलू अजून.
देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रघुवर पीतांबर परिवर वंदना. चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
सो मित्रांनो, आता आरती वगैरे पण झाली आहे आपली. इथं वगैरे आंघोळीला. तर आता बघूया कसं कसं होतं. अजून भूषण का आला नाही.